Vasai भर रस्त्यात वाळीव येथे एक निंदनीय प्रकार घडलेला आहे. एक एका प्रेम संदर्भाचा हा विषय होता आणि त्या तरुणीची हत्या झालेली आहे. हत्या करताना तो सोशल मीडियावरही व्हायरल झाला आणि भरपूर लोकही तिथे उपस्थित होते. त्यातली काही लोक जो ज्या वेळेला घटना घडली त्यावेळेला एक मुलगा तिथे उपस्थित होता आणि तो मुलगा मध्यस्थी जाऊन त्यांनी ह्या विषयाचा पाठपुरावा केलाय. आपण सविस्तर जाणून घेऊया. दादा, तुझं नाव काय आहे?
नामदेव बंडगर.
दादा, हा नेमका प्रकार काय घडलेला आणि तू तिथे कसा पोहोचलेलास?
मी गाडीला भावाला सोडायला चाललो होता, तर रिटर्न येत होता, त्याला सोडून रिटर्न येत होता, तर हे असं ते लोक मारत होते त्याला. तो एक माणूस मारत होता त्याला, बघत बसलो होता मी. तो जसं लास्ट सीन मारला ना, तेव्हा त्याला त्याच्यावर ते कपडा टाकत होता. ते म्हणला, मी उतरल्याबरोबर त्याला सोडायला चाललो होतो, तोपर्यंत पळायचं कोशिश, तिकडे 4-5 लोक होते, ते लोक खाली त्याला सोडून धरले त्याला, तिथं सोडून त्याला लगेच मी पोलीसवाल्यांना फोन करून असं असं झालं म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर मी तिथं थांबलो.
पण जेव्हा हा सोशल मीडियावर जेव्हा व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळी तिथे गर्दी ही जमाव होती भरपूर.
भरपूर होते.
पण तुला असं नाही वाटत की ह्या गर्दी जमाण्यापेक्षा कुणीतरी मध्यस्थी करून त्या मुलीला वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे होता?
कोणच नाही केला असं. पुन्हा आता मी कसं, मी एकटाच होता, अजून एक पोरगा होता, तो एक माणूस गेला होता त्याला वाचवायला, तर त्याला पण मार लागली, तर ते निघून गेला घाबरून. तर तसं असं मला तर हे बोलण्याचा अर्थ आहे ना, कोण पण असं कुठं काय असं असं होतंय ना, तेव्हा एक दोन जण जाऊन त्याला हे करावं, बोलतात ना.
नाव काय म्हणाला तुझं?
नामदेव दुर्गा पाहून.
नामदेव. आपण सविस्तर नामदेवचं ऐकलंच असेल. ज्यावेळी अशा काही घटना घडतात तिथे लोक तमाशा बनवतात, व्हिडिओज बनवतात, पण हे न करता जर वाचवण्याचा प्रयत्न जर त्या जमावाने केला असता तर कुठेतरी त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला नसता. हे गोष्ट लोकांना शिकण्यासारखी आहे की या मुलांनी आपली हुशारी आणि बहादुरी दाखवून तिला पूर्णपूर वाचवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी तो अपयशी ठरलेला आहे.
परेशान मतलब वो पहले नहीं करता था, अब मतलब 3-4 दिन से बहुत परेशान करता है और मेरी बहन को जान सहित मारने की कोशिश की थी। तो हमने कंप्लेन किया है।
कौन से पुलिस स्टेशन?
तो उन्होंने बोला कि एवर सनशाइन में आओ, तो हम लोग ने गया था। तो संडे को हम लोग पूरे दिन उधर ही बैठे हुए थे, उन्होंने कुछ किया नहीं, बस बुलाए, फिर उनको एक दो डंडा मारे, बोलते, फिर हम लोग बोले कि सर आप क्या होगा, बोलते कुछ नहीं होगा, आप जाओ, कुछ नहीं करेगा। तो हम लोग बोले ठीक है, अगर अभी मैं बहन को कुछ हो तो मैं नहीं छोड़ने वाली। तो बोलते कि चलो अब कुछ नहीं होगा, चलो सब देखा जाएगा जो होगा फिर। और उन्होंने पैसा खाया और बोलते कि क्या 100-50 के लिए झगड़ा कर रहे हो, जाने दो, अपना बनवा लेना मोबाइल।
मोबाइल किसने तोड़ा था, क्या हुआ था?
वो लड़के ने तोड़ा था।
किसका?
कैसे फोड़ा था और पुलिस ने क्या कहा?
पुलिस ने बोला कि जाने दो, क्या हजार।
नहीं, तोड़ा कब था और कैसे तोड़ा था ऐसा?
वो शनिवार को ही, सब शनिवार को ही गया।
अच्छा, उसी मारपीट में।
तो हम लोग शनिवार को 1 बजे रात को गए थे, कंप्लेन किए थे, तो 1 बजे रात को कंप्लेन किया तो बोले कि एवर सनशाइन में आ जाना सुबह। हम लोग सुबह 12 बजे बुलाए थे तो मैं गई थी भी। तो लोग बोले कि ठीक है, आओ, अभी बैठो। तो हम लोग 1 घंटा, मतलब सुबह से लेके पूरे रात तक बैठे रह गए, पर उन्होंने बस खाली बुलाया उसको और मारा, एक डंडा मारा, दो डंडा मारा, जो भी मारा मैंने नहीं देखा। मेरी दीदी थी अंदर, उन्होंने देखा तो उन्होंने बताया कि मार खाया दो डंडा और बस उसको छोड़ दिए। तो हम लोग ने बोला कि अब मतलब कुछ होगा नहीं ना हम लोग को? तो बोलते नहीं होगा। तो फिर दूसरे दिन दीदी ने फोन किया कि मेरी मोबाइल कब मिलेगी? अभी मैं इतना मेहनत से कमा के लिए, मैं घर में कोई कमाने वाला है नहीं। अभी मेरी बहन है, मेरे पापा का तबीयत नहीं सही है, इसकी वजह से वो थोड़ा जॉब पे जा रही थी। तभी वो लोग ने धमकी दी और वो लड़के ने बहुत कुछ बोला भी था।
आणि त्या मुलाला आता वाळीव पोलिसांनी अरेस्ट केलेला आहे. पुढचा तपास वाळीव पोलीस करत आहे आणि अधिक माहितीसाठी mymahanagarlive.comला लॉग इन करा. माय महानगर लाईव्ह करिता निलेश, vasai.